घर विकत घेणे परवडत नाही, त्यामुळे एकीकडे ठाणे, मुंबईमधील मराठी माणूस बाहेर जात आहे. याच मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा विकास आराखडा ठाणे महानगरपालिकेने तयार केला असून डीपीमधील नियोजित रस्त्यांमुळे कळव्यातील चाळीस अनधि कळव्यातील चाळीस अधिकृत इमारतींवरती बुलडोजर फिरण्याची शक्यता असल्याची भीती आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत ठाणे शहराचा नवीन विकास आराखडा ठाणे महानगरपालिकेने प्रसिद्ध केला. हा विकास आराखडा शहरातील अनेक प्रभागांना उद्ध्वस्त करणार असल्याचा आरोप झाल्याने तो वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. कळव्यातील सुदामा, त्रिमूर्ती, एनएमएम सोसायटी आणि सह्याद्री अधिकृत इमारतीच्या परिसरातून रस्त्यांचे आरक्षण टाकले आहे. त्यामुळे या विकास आराखड्याला पुन्हा नागरिकांनी विरोध केला. त्यामुळे या विकास आराखड्याला पुन्हा नागरिकांनी विरोध केला. स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या परिसरात जाऊन संतप्त नागरिकांची भेट घेतली. महापालिकेचा नवीन विकास आराखडा कळवा खारेगावला उद्ध्वस्त करणारा असल्याचा आरोप करत रस्त्याच्या आरक्षणाला आमदार आव्हाड यांनी पुन्हा एकदा कडकडून विरोध केला आहे. ठाण्यामध्ये एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही. क्लस्टरच्या नावाने ठाण्यात दादागिरी सुरू झाली असून काही लोकप्रतिनिधी क्लस्टरच्या योजनेने आम्हीच तारण तारणहार आहोत असं दाखवून नागरिकांना फसवत आहेत. आमच्या नातवाच्या नातवाला घर मिळणार असेल तर त्या योजनेचा फायदा काय असा सवाल उपस्थित करत जोपर्यंत विश्वासात घेऊन सांगत नाहीत तोपर्यंत आमचा विरोध आहे. त्यामुळे ठाणेकरांना गृहीत धरू नका असा इशारा आव्हाड यांनी यावेळी दिला आहे. कळव्यातील जय त्रिमूर्ती सोसायटीची जागेवरती कब्जा झाला असून त्या ठिकाणी बेकायदा व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. ही व्यायामशाळा तोडण्याचे आदेश न्यायालयाने देऊनही पालिका प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. या भागातील स्थानिक नागरिकांनी वारंवार पालिका आयुक्तांना पत्रव्यवहार करून बेकायदा व्यायामशाळा तोडण्यात येत नाही. यावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त करत आयुक्त सौरभ राव यांनी पालिकेचे आयुक्त म्हणून काम करावे, एक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून काम करू नये असा सल्लाही आव्हाड यांनी दिला आहे.
सोसायट्यांची संयुक्त पत्रकार परिषद, त्याच्यात त्रिमूर्ती आहे, सुदामा आहे, सह्याद्री आहे, एन एम एम आहे आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत. या सगळ्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या सोसायटी आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी, महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत, त्या काही इलिगल नाही. आता नवीन डीपी प्लॅन आला आहे, त्या डीपी प्लॅन मध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डीपी प्लॅनने केलेलं आहे. वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डीपी प्लॅन मध्ये अभ्यासच केला गेला नाही. अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवरनं रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते. का निष्काळजीपणा, ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं आहेत जी एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते. काय व्यापारी नाहीत की एक फ्लॅट गुजरातमध्ये घेतला, एक फ्लॅट चर्चगेटला घेतला, तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला, चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला. यांचं एकच घर असतं. या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डीपी प्लॅन मध्ये वाटोळ करून टाकले. वाटोळ अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंगी डेव्हलपच होऊ शकत नाही, रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाही. ही सगळी माणसं बघा, त्याच्यातले फार कमी तरुण दिसत आहेत, इथे बघा, ही सगळे तर त्या वयाला आलेली माणसं आहेत, त्यांनी कुठे जायचं? ते ठाणे महानगरपालिकेला माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही? वयाच्या साठीला ओलांडलेल्या माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं, ऑब्जेक्शन टाका, मग आता यांच्या मागे लागा, मग टेन्शन बाळगा, कशासाठी? आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का करतंय? हे सगळ्या मधनं रस्ते काढलेत. या बिल्डिंग म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाही. आणि प्लॉट छोटे नाहीत, प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे. म्हणजे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या, जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो, तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकतं. अर्थात ती मराठी माणसं आहेत, ती काही एकत्र येत नाहीत. तर सुदामाचा ह्याचा किती रे, सह्याद्रीचा किती एकर आहे? टेन थाउजंड, म्हणजे जवळजवळ चार एकर. तसाच त्रिमूर्तीचाही अडीच तीन एकर. म्हणजे हे सगळे जर व्यवस्थित एकत्र केले तर जवळजवळ आपल्याकडे दहा एक एकर जमीन होते. दहा एकर जमिनीचा हे आमच्या इथे जे एन एम एम बांधलं गेलं आशरनी, त्याच्या तिपटीने काम होऊ शकतं. आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करणार. आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही, ह्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एकीकडे कळवा आपलं रूप बदलतंय. म्हणजे मी सांगतो, कळवा आणि पारसिक हे घोडबंदरपेक्षा दोन हजार टक्के चांगलं. पाच मिनिटावर, दोन तीन मिनिटावर स्टेशन आहे, तीन मिनिटावरती. हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही, कारण का डीपी प्लॅन मध्ये ह्या इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंगी पाडण्याचा प्लॅन करून टाकलाय. या चाळीस बिल्डिंगी पाडा, पाडण्याला माझा विरोध नाही, रस्ता मोठा झाला पाहिजे. पुनर्वसन कसे करणार ते आधी सांग. पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय तुम्ही चाळीस बिल्डिंगी पाडता, त्या मस्करी समजता. आणि आजही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबलता. आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इलिगल बांधकामं चालू आहेत, तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीने चालू आहेत. अधिकारी पैसे घेतात आणि इलिगल बिल्डिंग बांधायला देतात. आम्ही तक्रार करून करून दमलो. शहरात पाणी कमी होत आहे, शहराचे रस्ते कमी होत आहेत, शहराचं पार्किंग कमी होत आहे. कोणाला काय पडली आहे?